पॅडक्रॉपचं पोर्टेबल मशीन, हे बघा मशीन चालू आहे. इथं चालू हा पाईप बघा, 300 फुटाचा पाईप हा बघा. ऊसात फवारणी चालू आहे. त्याचा आता प्रेशर दाखवतो. ऊसामध्ये तणनाशक चालू आहे, तणनाशकाची फवारणी चालू आहे. वर्धा जिल्हा हिंगणघाट येथून बोलावला आहे रवींद्र बेरोटकर यांच्याकडून. पाईप चांगला आहे, प्रेशरही चांगला आहे, तुम्ही बघू शकता. फवारणी चालू आहे. हे बघा पाईप, हे बघा प्रेशर. प्रेशर बघा, घ्यायला हरकत नाही, चांगला पंप आहे. कोणाला पाहिजे असल्यास मला संपर्क करा. बघू शकता फवारा चालू आहे. एका ठिकाणी औषध कालवलेलं आहे. 328 फूट पाईप जोडलेला आहे. एक बंडल, एका बंडलमध्ये फवारणी सुरू केलेली आहे. बघा फवारणी दोन साऱ्या चालतात. हे बघा मशीन पुन्हा एकदा दाखवतो, जवळून बघा. डबल बुल पोर्टेबल स्प्रेयर, हे औषध कालवलेलं आहे टाकीमध्ये.
हे बघा, एकदम व्यवस्थित चालू आहे. आत्ताच चालू केलं आहे 15-20 मिनिटापूर्वी. फवारणी बघा चालू आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी घेऊ शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.